नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण चौथे, शूद्र आणि आर्य यांचा संघर्ष, पॉईंट पाच. युरोपियन ग्रंथकारांचा आर्यवंशाबद्दल जो सिद्धांत आहे त्याचे विवेचन वरील भागात केले आहे. त्यावरून असे दिसून येईल की हा सिद्धांत सर्व बाजूंनी लंगडा पडतो. एखादा सिद्धांत मांडायचा तर त्याबद्दल युरोपियन ग्रंथकार किती कसोशीने संशोधन करतात व संशोधित मुद्द्यांचे पृथक्करण किती बारकाईने करतात हे विदित आहे. असे असताही आर्यवंशाबद्दल त्यांनी जो सिद्धांत मांडला आहे तो सर्व बाजूंनी लंगडा कसा ठरला याचे कोणालाही आश्चर्य वाटेल. हा सिद्धांत सर्व बाजूंनी चुकीचा का ठरला याबद्दल महत्त्वाची कारणे देणे जरूर आहे. या सिद्धांतांची कोणी बारकाईने तपासणी करील त्याला हे दिसून येईल की हा सिद्धांत मुळातच दोन रोगांनी पछाडलेला आहे. काही गोष्टी गृहीत धरायच्या व त्या गृहीत गोष्टींवरून काही अनुमाने काढायची अशा रीतीने त्या सिद्धांताची उभारणी केली आहे. अशा तऱ्हेची उभारणी हा त्या सिद्धांताचा पहिला रोग होय. वरील सांगितलेल्या रीतीने या सिद्धांताची उभारणी केली असल्यामुळे ती उभारणी शास्त्रीय पद्धतीने केलेल्या संशोधनाच्या कसोटीस लागत नाही. हा त्या सिद्धांताचा दुसरा रोग होय. सत्य गोष्टींची रचना करून त्या रचनेतून या सिद्धांताची उत्क्रांती होऊ दिलेली नाही. उलटांशी सिद्धांताचे स्वरूप अगोदर आखण्यात आले व त्यानंतर ते स्वरूप सिद्ध करण्यासाठी सत्य गोष्टीची निवड करण्यात आली. युरोपियन ग्रंथकारांचा आर्यवंशाबद्दलचा सिद्धांत म्हणजे केवळ एक गृहीत गोष्ट आहे, यापेक्षा त्याला जास्त महत्त्व देता येत नाही. डॉक्टर बॉप यांनी तुलनात्मक व्याकरण या नावाचे एक युगप्रवर्तक पुस्तक लिहून अठराशे पस्तीस साली प्रसिद्ध केले. आपल्या भाषाविषयक गाढ अभ्यासानंतर डॉक्टर बॉप यांनी जे एक भाषाविषयक अनुमान काढले ते त्यांनी या पुस्तकात ग्रंथित केले आहे. युरोपियन ग्रंथकारांचा आर्यवंशाबद्दलचा सिद्धांत डॉक्टर बॉप यांच्या वरील अनुमानावरून आधारलेला आहे. युरोप खंडात बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी बऱ्याचशा भाषा आणि आशिया खंडात बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी काही भाषा यांचे मूळ स्थान कोणत्याही एका जुन्या भाषेत असले पाहिजे असे अनुमान डॉक्टर बॉप यांनी आपल्या पुस्तकात मांडले होते. डॉक्टर बॉप यांचे अनुमान ज्या युरोपियन व आशियन भाषांना लागू पडते त्या भाषांना हिंदी जर्मन भाषा असे नाव दिले आहे. सांधिक दृष्टीने त्या भाषांना आर्यन भाषा असेच संबोधण्यात येते, कारण वैदिक भाषा म्हणजे आर्यांची भाषा आणि आर्य लोक म्हणजे हिंदी जर्मन लोकांचा मूळचा वंश असा सर्वसाधारणपणे समज दृढ झाला आहे. हा समज युरोपियन ग्रंथकारांच्या सिद्धांतांचे प्रमुख अंग होऊन बसला आहे.
आर्यवंश अस्तित्वात होता व त्या वंशात ऐक्यभाव होता असे दोन निष्कर्ष सदर सर्वसाधारण समाजापासून काढण्यात आले आहेत. जर एका मूळच्या भाषेपासून इतर भाषा उत्पन्न झाल्या असे मानण्यात येते तर त्या भाषा बोलणारे लोकही एकाच वंशापासून उत्पन्न झाले असावेत, कारण तो वंश मूळची भाषा बोलत असला पाहिजे. आणि ज्या अर्थी मूळची भाषा बोलणारे लोक आर्यवंशाचे होते त्या अर्थी तर भाषा बोलणारे लोकही आर्यवंशाचेच ठरतात. यावरून असे ठरते की आर्यवंशाचे अस्तित्व शोधून काढले आहे ते अनुमान केवळ धपक्याने भरीव पुराव्यावरून नव्हे. या अनुमानावरून दुसरे अनुमान असे काढण्यात आले आहे की आर्यवंशातील लोकांचे मूळ स्थान एक असावे, कारण आर्यांचे वसतिस्थान एकच होते, म्हणूनच मूळची भाषा व्यवहारात वापरता येत असावी असे मानण्यात येते. वरील विवेचनावरून असे दिसून येईल की आर्यांचे मूळ स्थान हे एक अनुमान आहे व ते इतर अनुमानांच्या आधाराने उभारले आहे. आर्यांनी हिंदुस्थानावर स्वारी केली हे युरोपियन ग्रंथकारांच्या सिद्धांताचे एक अंग आहे. ते अंगसुद्धा भरपूर पुराव्यावरून अस्तित्वात आणलेले नाही. पुराव्याच्या अभावी ते अंग एक कल्पित भाग वाटतो. हिंदी जर्मन लोक हे मूळच्या आर्यवंशाचे शुद्ध रक्ताचे वंशज होत असे अनुमान युरोपियन ग्रंथकारांचे आहे. या अनुमानाला पुष्टी देण्यासाठी हिंदुस्थानावरील आर्यांची स्वारी कल्पनेने निर्माण करणे जरूर पडले, कारण स्वारी करून आर्यांनी दास व दस्यू यांना गुलाम केले व आपल्या आर्यवंशाची रक्तशुद्धी अबाधित ठेवली असे त्यांना पटवून द्यायचे होते. आर्यांचे मूळ स्थान युरोपमध्ये कोठेतरी आहे असे प्रथम अनुमान काढण्यात आले होते. ही सर्व अनुमाने लक्षात घेतल्यानंतर असा प्रश्न उपस्थित होतो की आर्य भाषा हिंदुस्थानात कशी आली असावी? आर्य लोक हिंदुस्थानात दुसरीकडून येऊन राहिले असे सांगून वरील प्रश्नाचे उत्तर देता येते. आर्यांनी हिंदुस्थानावर स्वारी केली ही कल्पना निर्माण करणे युरोपियन ग्रंथकारांना कसे जरूर पडले हे वरील विवेचनावरून दिसून येईल. युरोपियन ग्रंथकारांचे तिसरे अनुमान असे आहे की आर्य लोक इतर वंशातील लोकांपेक्षा श्रेष्ठ दर्जाचे होत. आर्य लोक म्हणजे युरोपात जन्मलेले लोक व ते आशियातील लोकांपेक्षा श्रेष्ठ दर्जाचे आहेत असे भासवणे युरोपियन ग्रंथकारांना जरूर पडले. युरोपियन आर्य आशियातील लोकांपेक्षा श्रेष्ठ कसे हे दाखवायचे तर पहिल्याने दुसऱ्याला लढाईत जिंकले हे दाखवणे इष्ट वाटले. म्हणूनच आर्यांनी हिंदुस्थानावर स्वारी केली व तेथील दास व दस्यू यांना जिंकून गुलाम केले ही कल्पना निर्माण करावी लागली. युरोपियन ग्रंथकारांचे चौथे अनुमान असे आहे की युरोपियन लोक हे अत्यंत गोरे असल्यामुळे काळ्या वर्णाच्या लोकांबद्दल त्यांना तिटकारा होता. आर्य हे युरोपियन होते असे गृहीत धरल्यानंतर त्यांना काळ्या वर्णाबद्दल तिरस्कार होता हे ओघानेच येते. हिंदुस्थानात जे आर्य आले त्यांना काळ्या वर्णाचा तिरस्कार वाटत होता.
हे आपल्या सिद्धांतात युरोपियन ग्रंथकारांनी दाखवले आहे. हिंदी आर्य हिंदुस्थानात येऊन स्थायिक झाल्यानंतर त्यांनी चातुर्वर्ण्यांची उभारणी वर्ण म्हणजे रंग या भावनेवर केली आहे, अशी युरोपियन ग्रंथकारांची समजूत आहे. युरोपियन ग्रंथकारांची उपरिनिर्दिष्ट अनुमाने कशी चुकीची आहेत याबद्दल स्पष्ट खुलासा केलेला आहे. शारीरिक दृष्टीने आर्यवंशाची पाहणी करायची आणि भाषाविषयक दृष्टीने आर्यवंशाची पाहणी करायची या दोन गोष्टी भिन्न आहेत. शारीरिक दृष्टीने पाहता आर्यवंशाचे मूळ स्थान एका ठिकाणी होते आणि भाषाविषयक दृष्टीने पाहता आर्यवंशाचे मूळ स्थान निरनिराळ्या ठिकाणी होते, अशा गोष्टी असणे शक्य आहे. आर्यवंशाचे जे लोक भाषा बोलतात त्याची रचना सर्वसाधारणपणे सारख्या स्वरूपाची आहे व त्या भाषांची मूळजननी एक भाषा होती. या पायावर युरोपियन ग्रंथकारांनी आपल्या सिद्धांताची उभारणी केली आहे. आर्य बाहेरच्या देशातून हिंदुस्थानात आले व त्यांनी हिंदुस्थानावर स्वारी केली ही विधाने भरपूर पुरावे देऊन ग्रंथकारांनी सिद्ध करून दाखवली नाहीत. दास व दस्यू हे हिंदुस्थानातील लोक होते हे युरोपियन ग्रंथकारांचे जे म्हणणे आहे ते सपशेल खोटे आहे. वर्णभेदाने पछाडल्यामुळे आर्यांनी चातुर्वर्ण्य निर्माण केले हे युरोपियन ग्रंथकारांचे विधान तर धातांत खोटे आहे. वर्णभेदांमुळेच वर्गभेद करण्यात आले असे मानले तर चातुर्वर्ण्यात जे चार वर्ग आहेत त्या चारी वर्गाचे चार निरनिराळे रंग असावयास पाहिजे होते. हे चार रंग धारण करणारे चार वर्ग कोणते व त्यांची चातुर्वर्ण्यात कशी गणना केली गेली याबद्दल कोणत्याही ग्रंथकाराने स्पष्ट खुलासा केला नाही. आर्य हे शुभ्र वर्णाचे व दास हे कृष्ण वर्णाचे आहेत असे गृहीत धरूनच युरोपियन ग्रंथकारांनी आपल्या सिद्धांताची उभारणी केली. आर्यवंशाचे अस्तित्व सिद्ध करणारा सिद्धांत मांडणारे ग्रंथकार आपली बाजू सबळ करण्यासाठी इतके उतावीळ झाले आहेत की आपण या बाबतीत कोणत्या घोडचुका करीत आहोत हे पाहण्याचेही त्यांनी कष्ट घेतले नाहीत. त्या गोष्टीला पुष्टीदायक असे पुरावे वेदांमधून निवडून घेऊन त्यांचा उपयोग केला आहे.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.